खरंच विश्वास बसणार नाही, ही मार्केटमध्ये मिळणारी तिळाची रेवडी अगदी 5च मिनिटात बनते. नमस्कार, मी अश्विनी, Ashwini रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. इथे कढई गरम करून मी पहिले तीळ भाजून घेत आहे आणि तीळ भाजायला अजिबात वेळ लागत नाही. तडतडायला लागले की मी काढून घेणार आहे. एक वाटी गूळ कढईत घालत आहे. आता तो मी सारखा परतत राहणार आहे. तिळाची रेवडी करायला प्रमाणाची काही गरज नाही. हा गूळ मी मेल्ट करून घेत आहे. पहिले थोडासा फेस झाल्यासारखा होईल आणि जाईपर्यंत आपल्याला गूळ हलवत राहायचा आहे. मी एका वाटीत पाणी घेऊन त्यामध्ये थोडासा गूळ टाकत आहे. याचा आपल्याला कडक पाक करून घ्यायचा आहे. पाण्यामधल्या गुळाची पहिले अशी तार होते आणि नंतर पटकन तुटतो. एवढा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. खूप पुढे पण नाही गेला पाहिजे आणि खूप कमी पण नाही राहिलं पाहिजे. असा तुटला की आपला पाक परफेक्ट झाला. आता कडकबरोबर आपली रेवडी खुसखुशीत पण झाली पाहिजे, त्यासाठी टाकला बेकिंग सोडा. आता हा पाकामध्ये मी व्यवस्थित मिक्स करून घेत आहे आणि भाजलेल्या तिळामध्ये हा पाक ओतत आहे. आता या पुढची क्रिया मी पटापट करणार आहे. जर आपण खूप उशीर केला तर पाक कडक होण्याची शक्यता असते, पण लगेच काय होत नाही, थोडासा वेळ तर लागतोच. हा पाक मी यामध्ये मिक्स न करता यावर असे तीळ टाकणार आहे. आता मी छोटासा गोळा घेते आणि हातावर आपल्याला जो आकार पाहिजे तो आकार आपण द्यायचा. पहिले मी गोल बनवली आणि छोटासा चपटा आकार केला आणि तिळात बुडून घेते. आता हे करताना मात्र पटपट करायचे, कारण नंतर पाक घट्ट होत जाणार. आता जशी मार्केटमध्ये किंवा देवाच्या ठिकाणी आपण जी छोटी छोटी रेवडी बघतो ना, तसा मी आकार देत आहे. आपण आपल्या आवडीनुसार कुठलाही आकार देऊ शकतो. हो, पण ही क्रिया इथेच थांबत नाही बरं का. कढईमध्ये पुन्हा एकदा तीळ घालत आहे आणि ती गरम करून घेते. हाताला गरम लागेल एवढं गरम करून घेत आहे. खरंच अगदी परफेक्ट आकार आलेला आहे. बऱ्याच वेळा आपण अशी रेवडी खाल्ली असेल. आता ही तिळामध्ये टाकत आहे आणि गॅस मी मंद ठेवलेला आहे. मी अजून एक असा आकार दिलेला आहे. दोन आकाराच्या रेवड्या मी बनवलेल्या आहे. अशा प्रकारे आपल्याला ह्या सारख्या हलवत राहायचे आहे, जेणेकरून सगळीकडे त्याला व्यवस्थित तीळ लागतात. अशी रेवडी मला नेहमी आवडायची, पण ती कशी करायची हे काय माहिती नव्हतं. जेव्हा ही रेसिपी कळाली ना, असं वाटलंच नाही हे एवढे छान होतील. आणि जेव्हा अगदी मार्केटसारख्या झाल्या तेव्हा वाटलं तुम्हाला पण शेअर करावी. आणि विशेष म्हणजे ही एवढी पटकन होती ना, ह्याला अजिबात वेळ लागत नाही. आणि अगदी 100 ते 150 ग्रॅम गुळामध्ये एवढी सगळी रेवडी झालेली आहे. आणि विशेष म्हणजे आपण याला कुठलंही प्रमाण घेतलं नाही आणि थंड होण्यासाठी अशा प्रकारे ठेवायच्या. तर तुम्हाला संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि या संक्रांतीला तुम्ही हे नक्की ट्राय करा. आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.